नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishnu MANWATKAR, कृषी प्रगती चॅनलवर आपलं स्वागत आहे. याच्या अगोदरचे पण तुम्ही बरेच सारे माझे व्हिडिओ बघितले असाल. आपल्या चॅनलवर सर्व माहिती दिलेली आहे करपा रोगाविषयी आणि पुन्हा यावर्षी मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की आपण काय काय नियोजन केलं पाहिजे हळदीचं. आता हा प्लॉट बघू शकता, याला शेणखत वापरलेलं आहे आणि रासायनिक वापरलेलं आहे, त्यातल्यात आपली पण ट्रीटमेंट भरपूर सारी या प्लॉटवर आहे. परंतु आता काय आलं, या शेतामध्ये चुनखडीचं प्रमाण आहे, थोडंफार आहे, किंचित आहे, दहा वीस प्र टक्के प्रमाणात. तर याच्यावर आता नेमकी सुरुवात झालेली आहे करपाची. हे तुम्ही बघू शकता, असे टिपके टिपके पडून असं करपून राहिला, बरोबर आहे. आता याच्यावर आपल्याला फवारणी घ्यायची आहे. चार आठ दिवसात हे जागेवर स्टॉप होणार आहे, वाढणार नाही. हा प्लॉट जसा हिरवा दिसत आहे तुम्हाला तसाच हिरवा राहणार आहे. फक्त आता व्हिडिओ याच्यासाठी काढायचा आहे की बुवा ज्या शेतामध्ये जास्त पिवळी हळदीचं म्हणजे पिवळी झाली आहे हळद आणि करप्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तर त्या शेतात एकच कारण असू शकते. जर पानं जर खालून वाळत असले तर त्याच्यात जर तुम्ही शेणखत वापरलं असेल तर हुमणी आळी होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या शेतात जर जास्त चुनखडीचं प्रमाण असलं तरी होऊ शकते, किंवा चुनखडीचं प्रमाण असून जर तुम्ही त्याला पाणी लेट करत असाल पाणी देण्यासाठी तरीही ते होऊ शकते. तर आपल्याला त्याच्याला काय करायचं, ज्या शेतात चुनखडीचं प्रमाण आहे तर त्याला दर तिसऱ्या दिवशी आपल्याला दोन तास पाणी द्यायचं आहे. दर दोन तास पाणी देऊन कंटिन्यू चार तासापर्यंत पंधरा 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 मिनिटांना वाढवायचं आहे त्याला. आणि पाणी देणं झालं त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर कोणती औषधी वापरायची आहे. औषधी मार्केटमध्ये भरपूर येतात, परंतु रिझल्ट कोणत्या नाही अशी शेतकऱ्याची हे राहते, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे आज मी तुम्हाला परफेक्ट औषधी सांगणार आहे, गॅरंटी शंभर टक्के येणार आहे. जर तुम्हाला रिझल्ट जर नाही आला तर फ्रीमध्ये तुमच्या शेतात येऊन आम्ही तुमची हळद हिरवी करून देणार आहे. तर आता मी तुम्हाला औषधी दाखवतो. हे कृषी प्रगती बुरशीनाशक आहे, त्याच्यानंतर हे जड आहे आणि हे बॅलेन्स नावाचं प्रोडक्ट आहे. हे तिन्ही तिन्ही प्रोडक्ट फवारणी करायची आहे आपल्याला. पंचवीस पंचवीस ग्रॅम हे वापरायचं, शंभर मिली हे वापरायचं. मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहे, तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातूनच हे ऑर्डर करावं लागेल आणि तेव्हा मी तुम्हाला पाठवू शकतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर ड्रेजिंगसाठी याच्यातली एक फवारणी अगोदर करायची. तुम्ही सपोज तुमच्याकडे आज औषधी आली तर आज तुम्ही एका एकरामध्ये साधारणतः पाच पंप होतात. ही दहा पंपाची औषधी आहे, कोणाच्या शेतामध्ये पाच पंप होतात, कोणाच्या शेतात सात आठ पंप होतात, तर ही दहा पंपाची औषधी आहे, तुम्ही त्यानुसार वापरू शकता. त्याच्यानंतर हा पंच नावाचा युनिक बायोन्यूट्रिशनचा पुडा आहे, हा तुम्हाला सोडायचा आहे दोन किलोचा. याच्यामध्ये काय आहे, organic fungicide growth promoter, organic insecticide uptake booster, हे पण तुम्हाला वापरायचं आहे. हा सोडल्याच्या नंतर चार दिवसांना तुम्हाला हे ताकदवान नावाची कॅन सोडायची आहे पाच लिटरची. सर्व औषधी एकाच कंपनीची आहे आणि कुठलंही केमिकल नाही आहे याच्यामध्ये, सर्व ऑर्गेनिक आहे. हे पूर्ण किट साडेचार हजार रुपयाचे, पण जे शेतकरी आपल्याला यूट्यूबवरून ऑर्डर करतील त्यांनाही ऑफरमध्ये सव्वीसशे रुपयात देण्यात येईल.
बरोबर आहे. जर बाकीच्या शेतकऱ्यांना म्हणजे दुकानावर जर गेलं तरी तुम्हाला साडेचार हजार रुपयाचीच पडणार ही औषधी, भले हीच असू द्या, पण जे आपले यूट्यूबहून यूट्यूबच्या माध्यमातून बोलवतील त्यांना सव्वीसशे रुपयात. रिझल्ट जर नाही आला तर पूर्ण पूर्ण समोरची जी ट्रीटमेंट आहे ती पूर्णपणे फ्री दिल्या जाईल तुम्हाला. बरोबर. खाली माझा नंबर दिलेला आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.